26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून सेलू ते भोसा या रस्त्याचे दुरुस्तीचे काम महेश डोंगरे पाटील यांच्या संकल्पनेतून अखिल भारतीय छावा संघटना जिल्हाध्यक्ष अशोक राजे जाधव यांच्या पुढाकारातून रस्ता दुरुस्ती कामाचे उद्घाटन करण्यात आले. सेलू येथील रस्त्यावर खूप जाडे व गड्डे पडून रस्त्याची दुरावस्था झाली होती. गेल्या 15 वर्षापासून या रस्त्याची दुरावस्था प्रशासनाला वारंवार सांगूनही प्रशासनाच्या निदर्शनास आले नाही. हीच बाब लक्षात घेऊन भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आज रस्ता दुरुस्ती कामाचे उद्घाटन करण्यात आले. गावकऱ्यांना आज खऱ्या अर्थाने गावाचा विकास होत आहे असे वाटत आहे. अशोकराजे जाधव म्हणाले की गावकऱ्यांनी साथ दिली तर सेलू गाव सिंदखेड राजा तालुक्यातील सर्वात मोठे विकासबाबत विकास करू. गावातील नागरिकांना कोणत्याही अडचणी असो त्या अडचणींना नक्कीच आपण कायदापलत करू आणि गावाचा विकास करू असे ते यावेळी म्हणाले. यावेळी मोठ्या संख्येने गावकरी मंडळी उपस्थित होते. maharashtra TV 24 साठी दयासिंग बावरे, देऊळगाव राजा.
प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी निमित्त सेलू या गावामध्ये गेलो असता तेथील गावकऱ्यांनी त्यांच्या रस्त्याबाबतची समस्या सांगितली. 10 ते 12 वर्षापासून ST या गावामध्ये येत नाही, राजकीय लोकांचे दुर्लक्ष आहे. त्यामुळे मी ही गोष्ट महेश भैया डोंगरे पाटील मराठा नेते यांच्या कानावर घातली. त्यांनी तुरंत याबाबत काम करण्याचे आदेश दिले. त्यामुळे मी तेथे जाऊन गावकऱ्याशी संपर्क साधून ते काम चालू झालेले आहे. आज रोजी चालू झालेले असून येथे त्वरित ST चालू करण्यात काही हरकत राहणार नाही.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल. हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है. Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, PCOD and menstrual problems, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार. ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण. और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824.